हाय, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि तुमच्या लाईफमध्ये हॅपी असाल. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी घराची क्लिनिंग वगैरे करायला काढले, भांडे वगैरे घासायला. तर बघू शकता, एवढे भांडे सासूबाईंनी घासलेले आहेत आणि इकडे किचन वगैरे पण सगळं आवरायचं आहे, सगळा राडा आहे सगळीकडे. तर जसंच तसंच आहे हे सगळं. हे आपल्याला मला सेटअप करायचं आहे सगळं. तर हे बघू शकता, हे सगळं खुलं झालेलं आहे मांडणं एक दोन, आणि ही एक आहे ती राहिलेली आहे घासायची, ती आज रात्री ह्या घासतील आत्या. आणि मी हे सगळं आधी ही आणि ही दोन मांडण्या आधी घासून घेणार आहे. अशी घर क्लिनिंग करायला खूप अवघड जातं, पण जेव्हा ते क्लीन होऊन छान वाटतं ना, तेव्हा बघायला खूप छान वाटतं. तर तुम्ही केव्हा केव्हा क्लिनिंग करत असता घरामध्ये माझ्या महिला मंडळ, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी काय सेटअप करावा असं किचनमध्ये वेगळं, किंवा तुम्हाला काय आवडलं माझ्या किचनमध्ये ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि तसं तर जेवण वगैरे पण बनवून झालेलं आहे माझं, बघू शकताय. इथे अशी मस्तपैकी बटाटा बनवला आहे आणि भेंडी चपाती. नील असा स्पायसी भाजी नाही खात. आणि हो, भेंडी फ्राय केलेली आहे मी ती. आणि इथे खाली थोडासा पुलाव आहे, पुलाव पण बनवला आहे मस्त. आता आपण आधी हे सगळं मांडण्या वगैरे घेते मी क्लिनिंग करून, आणि मांडणी घासून झाले की हे मांडणे ते सेटअप करते. ते सगळे भिंत वगैरे पुसून घ्यावे लागेल झाडून. हे सगळं अशा जाळ्या वगैरे झालेल्या. तर एकदम होम टूर मी दाखवते तुम्हाला. आधी हा सगळा घरातला राडा कसा आहे घरामध्ये मी तुम्हाला दाखवते, आणि नंतर मी कसं क्लीन करणार आहे ते पण दाखवते. चला आधी मी घर तुम्हाला दाखवते किती घाण झालेलं आहे कसं. पासून सुरुवात करूया. हे बघू शकता, हे आमचे सगळे भांडे आहेत. तर इतकी धूळ झाली ना ह्यावरती, बघू शकता. हे बघा, अशी फार अशी धूळ झालेली आहे. आणि मांडणी पण वगैरे अशी खूप घाण आहे, बघू शकता किती धूळ आहे. मी एप्रिलमध्ये घासलेली भांडी आता त्यावर आत्ता घासते. हे बघू शकता, हे घाण आहे. तिथं रोज वापरायचे भांडे असतात, बॅग्स वगैरे हे ते सगळं वॉश करणार आहे मी. हे मशीनचं कवर पण वगैरे खूप घाण झालेलं आहे, तो खूप राडा आहे, ते मी साफ करणार आहे. सगळं घासून ठेवलं आहे. आणि हे पण आहेत ना डाळीचे वगैरे जे भांडे लागतात ते पण आहेत, आणि हे काचाचे वगैरे पण.
हे पण मला वॉश करायचे. तर मी तुम्हाला दाखवते. हे किचन झालं, हे बघू शकता. हे आहे माझं हॉल, छोटंसं माझं घर आहे. हे बघा, हे बघू शकता, हे असं पूर्ण महाराजांचा फोटो आहे आणि हे माझे सासरे आहेत, बघू शकताय. हे असं सगळं आहे. आता ह्याला क्लीन करायचं आहे व्यवस्थित. तर हे सगळं धुवायला वगैरे कपडे काढलेले आहेत. हे बघू शकता, हे असा सगळा राडा आहे. हे बेडरूम, नीलच्या पप्पा नीलला सोडायला गेलेत आता स्कूलमध्ये. तर हे काम सुरू आहे, काम करत करतच गेलेत. हे बघू शकता, हे कपाट वगैरे असे घाण झालेलं आहे सगळं. हे सगळं घाण झालेलं आहे. मी सगळं क्लीन करणार आहे.
तर बघू शकता, हे आहे जेवण बनवले मी. नीलच्या पप्पाला आधी जेवायला देते. भाजी गरम करून घेते, बटाटा बनवलेला आणि असं मस्तपैकी ताट सजवलेलं आहे. वाढते आणि मस्त त्यांना देते आधी जेवायला. म्हणजे मी कसं एकदा कामात राहिले ना की नंतर विसरायला होतं जेवायला द्यायचं.
बघा, मी आधी पितळाची भांडी लावून घेतलेत आणि आता नंतर घेणार आहे मी हे मोठे मोठे भांडे घेते लावून. हे जे डब्बे वगैरे आहेत ना, हे सगळं व्यवस्थित घेते लावून. हे बघा, हे डब्बे पण घेतले लावून मी आता. आता इथे पितळाची आणि गिलास वगैरे बसवते. हे बघा, आता आपलं गिलास, तांबे, हे वाटा, बाउल सगळं लावून झालेलं आहे. ही दिसते अशी आपली मांडणी आणि हे थोडंसं मी सेटअप करणार आहे, कारण ह्याची जी भांडी आहेत ती घासलेलीच नाही आहेत अजून. तर हे पण बघू शकता, हे पण लावून घेतली आहे मी मस्तपैकी. आणि आता तरी पण खूप असा राडा आहे, हे घासले तरच व्यवस्थित होईल सगळं. तर आता मला लागली भूक, मी करणार आहे जेवण. कामाचं काही नाही, काम कधीही होईल. आता वाजले बघा 3:30 झालेले आहेत, बघू शकताय. तर मला आता डेंजरवाली भूक लागली आहे, मी जेवण करते. मस्तपैकी बटाटा बनवला आहे, भेंडी आहे.
तर माझा क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक करा. चला तर आता मी हे सगळं आवरते, एका दिवसात तर नाही होणार आहे आता, त्यामुळे आता थोडं थोडं जेवढं होईल तेवढं आवरेल आणि बाकीचं उद्या वगैरे आवरेल. तर मी आता जेवण वगैरे करते आणि बाकीची लादी वगैरे पुसून घेते. तोपर्यंत चला बाय बाय.